पिल्ल्या काय करतोय? पिल्ल्या मेंदूवडा खातोय. बघा आमचा पिल्लू. हे खा लवकर पिल्ल्या.
काय नको याला खायला, नको का रे?
अंकल बघ कसा बसलाय. खाऊन घे एवढं. हा हा मिस केलंय, खाऊन घे आता.
पिल्ला लय चांगलं ते. हा.
हे ते काय विचार बघ गाडीचं.
हा हा काढतो काढतो.
पिल्लू खाल्लं का? पिल्लू उकून घे, नाश्ता करून घे. आमचं पिल्लू नाश्ता करतोय. ए उरक लवकर पिल्लू, आपल्याला घरी जायचंय. पिल्ल्या नाश्ता करून घे, चल खतम कर. हे बघ अंकलची गाडी बघ, अंकल इकडे आहे. अंकल गाडीला काय करतोय काय माहित. तर गाडी उभा आहे, लगेच आपल्याला निघायचं आता. नाश्ता झाला घरी, कळलं का? दादा गेला नाही शाळेत? चला आता पिल्लूला आणलाय नाश्ता करायला, तेवढा नाश्ता करणार आहे. मग आम्हाला निघायचंय. गाडी आणली संजयनी, गाडी घेऊन जायचंय.
जेवण जात नाही हे मला.
पिल्लाला जेवण जात नाही त्याला बळच.
का जात नाही जेवण?
काय जेवण कर, जेवण कर, एवढं खाऊन घेणार तो पिल्लू नाश्ता करणार आहे. चला पिल्ला निघायचं का? चल
येतो का?
त्याला बसव पहिलं. चल चला आता निघूया. तोंड मी पुसून घे व्यवस्थित.
गाडी रोडवा.